आज नऊ नऊ दोन हजार पंचवीसला पुसद तालुक्यातल्या सकल समाजात आदिवासी समाजाच्या वतीने माननीय उपविभागीय महसूल अधिकारी पुसद यांना आम्ही एक निवेदन देत आहोत यांच्यामार्फत महामहीम महामहीम राज्यपाल महा महोदय यांच्यापर्यंत आमचं हे निवेदन पोहोचवण्याची आम्ही हे विनंती केलेली आहे विषय असा आहे की काही दिवसापासून महाराष्ट्रातला बंजारा समाज अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये प्रवेश करण्याची मागणी धरतो करतो आहे आधार एक आहे की हैदराबादचं जे काय बजेट आहे हे गॅजेट आहे त्या गॅजेटमध्ये तत्कालीन इंग्रजी सरकारनं जे काही सर्व्हे केलेला आहे त्या गॅजेटमध्ये हैदराबादच्या संस्थानाच्या अंतर्गत जे बंजारा समाज येत होता तो बंजारा समाज हैदराबाद संस्थानच्या अंतर्गतमध्ये एस टीमध्ये टाकलेला आहे त्याचा आधार घेऊन महाराष्ट्रातले सुद्धा बंजारा समाजाचे नेते बंजारा समाजाचे कार्यकर्ते बंजारा समाजातली महाराष्ट्रातले बंजारा समाजाची अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करा अशी मागणी करत आहेत ते बेकायदेशीर आहे चुकीचे आहे असंवैधानिक का आहे कारण हैदराबादचं जे गॅजेट आहे ते गॅजेट काही संविधानामध्ये राज्यघटनेमध्ये जे म्हणजे मार्गदर्शक तत्व आणि कलमा असतात तसा तो विषय नाही आहे ते गॅजेटमध्ये नेमकं असतं का तत्कालीन इंग्रजी सरकारनं हैदराबाद संस्थानाच्या अंतर्गत किती झाडं आहेत किती प्राणी आहेत किती माणसं आहेत कोणा धर्माचे आहेत कोणा जातीचे आहेत नदी किती आहेत या सगळ्या गोष्टी बिल्डिंगा किती आहेत तळे किती आहेत धरणं किती आहेत हे सगळं इतंभूत माहिती असणारा एक दस्तऐवज ऐतिहासिक दस्ताऐवज म्हणजे ते गॅजेट आहे आता त्या गॅजेटचा त्या कायद्याचा त्याचा त्या काय संबंध आहे नमस्कार पन... आवाज सध्याच्या न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे या ठिकाणी आदिवासी बांधव ए डीओ कार्यालय येथे आलेले आहेत हैदराबाद गॅजेटचा मोठा सुळसुळा झाल्यामुळे आदिवासी बांधव पेठून उठले आणि बंजारी समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी आदिवासी बांधव इथे विद्यार्थी आलेले आहेत आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ नमस्कार मी संदीप आढाव सध्याचं जे वातावरण पाहिलेलं आहे जे की बंजारा समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये हे भांडण लावून कोणाला कोणाची पोळी साजायची भाजायची आहे याच्यावर दोन्ही समाजांना विचार करायला हवा खास करून बंजारा समाजांनी कारण की असंवैधानिक का असताना जर तुम्ही हे जर उ उड्या जर मारत असाल तर हे नका मारू याच महाराष्ट्राचे नेतृत्व माननीय नाईक साहेबांनी जवळपास तेरा वर्ष केलेली आहे ही जर ही जर मागणी जर योग्य असती तर त्याच वेळेस त्यांनी केली असती जे की आता हे समाज करत आहे तर माझ्या मते की जे बंजारा समाजाचे सध्याला जे आरक्षण ज्या म्हणजे एन टी डीमध्ये जे दिलेलं आहे हे योग्य आहे हे संविधानिक आहे आणि याच गोष्टीला ही गोष्ट त्यांनीही विसरावं नाही आणि समाजाबद्दल जे दोन समाजामध्ये भांडण होत आहे किंवा तेड निर्माण करायचा जे प्रयत्न करत आहेत जे की मनुवादी जे विचारधाराला आम्ही प्रखर कधीही विरोध करतो आणि करत राहणार हे सर्वच गोष्टीचा अभ्यास करून बंजारा समाजांनी समोरची वाटचाल बदलवायला हरकत नाही असं मला